नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र शासनाने गट ड साठी भरती काढलेली आहे. यामध्ये तुमची कमीत कमी पात्रता दहावी असेल किंवा बारावी असेल किंवा तुमचं पदवीधर झालेलं असेल तर इथे विविध पदांच्या भरती इथं होणार आहे. त्यामुळे ही एक सुवर्ण संधी सर्वांसाठी आलेली आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीच्या असे नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ह्या भरतीबद्दल. महाराष्ट्र government jib दोन हजार पंचवीस. सरकारी नोकरीच्या संधीचा शोध घेत असाल तर ही सुवर्ण संधी गमावू नका, कारण वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे गट ड वर्ग चार संवर्गातील विविध पदांची भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे आपल्याला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आपला अर्ज करून टाकावा, कारण आपण कुठेही असू आपल्या मोबाईलहून, कम्प्युटरहून किंवा लॅपटॉपहून हा अर्ज करू शकतो. ही भरती कम्प्युटर बेस्ड टेस्टच्या माध्यमातून होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना कायमस्वरूपी नोकरीची संधी आहे. ही parmanant job आहे. इथे कॉन्ट्रॅक्च्युअल भरती नाही किंवा टेम्पररी भरती नाही. रिक्त पदाचा तपशील, एकूण किती पदे भरली जाणार आहे? तर या भरती प्रक्रियेअंतर्गत एकूण शहाऐंशी पदे भरली जाणार आहे. यात शिंपी, धोबी, स्ट्रेचर बेअरर, प्रयोगशाळा सेवक, स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, X-ray servant, casualty servant, dispensary servant, शिपाई, टेबल बॉय, पुरुष सेवक, मेस सर्वंट, आया, वॉचमॅन, नर्सिंग असिस्टंट, क्लीनर, माळी, प्रयोगशाळा परिचर यांचा समावेश आहे. तर पदानुसार यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता काय पाहिजे? तर उमेदवार किमान दहावी पास असावा किंवा बारावी पास असावा किंवा कुठल्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. अचूक पात्रतेसाठी कृपया तुम्ही जी पी डी एफ जाहिरात आहे ती सविस्तर एकदा बघून घ्या किंवा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व माहिती समजून जाईल. वयोमर्यादा वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष असावे. वेतन श्रेणी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे मासिक वेतन मिळणार आहे. तर ही भरती जाहिरात ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहे. निवडीचे ठिकाण म्हणजे जॉब लोकेशन कोणते असणार आहे तर नांदेड असणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांची नेमणूक नांदेड येथे करण्यात येणार आहे. अर्ज प्रक्रिया ही संपूर्ण ऑनलाईन माध्यमातून पार पडणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे? सर्वात मोठा प्रश्न, सोळा मे दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तर सोळा मेच्या आतच आपल्याला अर्ज करून टाकायचा आहे. तर यासाठी फक्त तुम्हाला दोन दिवस बाकी राहिले आहे, आजचा धरून तीन दिवस आहे. तर हा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्यापर्यंत पोहोचला त्यांनी आपल्या मित्रांना पाठवा. जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना याचा फायदा होईल. दोन तीन दिवसात तुम्ही आपला अर्ज सादर करून टाका. class four ची पोस्ट आहे, sarkarinokari आहे, parmanant job आहे. नांदेड जिल्ह्यातील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य मिळू शकणार आहे. त्याच्यामुळे जे कोणी नांदेड जिल्ह्यात तुमचे मित्रमैत्रिणी असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांचा फायदा होईल. सर्व अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचूनही अर्ज करावेत आणि निवड झाल्यानंतर मूळ कागदपत्राची पडताळणी अनिवार्य आहे. अधिकृत जाहिरात, ऑनलाईन अर्ज याची तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन ती चेक करा आणि व्यवस्थित एकदा वाचून घ्या. कसेही कोणा कोणासाठी आपण काही व्यवस्थित काम केलं, कोणाचं आपण भलं केलं तर देव आपलंही भलं करतो. त्याच्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड नसाल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांचा तरी फायदा होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना मित्रांना शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.